मित्र हो, नमस्कार. मी दिलीप थोरात आणि आपण पाहत आहात Haushi kalavant हे माझे यूट्यूब चॅनल. मित्र हो, मागच्या गुरुवारी म्हणजे 18 एप्रिल रोजी आपण माझं एक नवीन झालेलं सदर पाहिलेलं आहे आणि ते सदर जे आहे ते तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार या नावाखाली आहे. आणि त्यामध्ये आपण काही आपलं जीवन यशस्वी करण्यासाठी, सुंदर जीवन जगण्यासाठी काही टिप्स आपण पाहत आहोत. त्यामधली पहिली टिप्स मागच्या गुरुवारी आपण बघितली, थिंक पॉझिटिव्हली. आणि आज आपण पाहणार आहोत डेली एक्सरसाइज. रोज व्यायाम करा मित्रांनो, रोज व्यायाम करा. आणि याबद्दल आपण आता थोडीशी चर्चा करूया. आहे की नाही? अगदी साधा मुद्दा आहे. रोज व्यायाम करा हा अगदी साधा मुद्दा आहे, पण तो तुम्ही समजताय तेवढा साधा नाही. त्याला अतिशय गांभीर्याने घेतलं पाहिजे. कारण आजचं धकाधकीचं जीवन, आजची धावपळ, आजचं फूड या विषयावर मी येणार आहे पुढे, हे सगळं विचित्र झालेलं आहे. आणि त्यामुळं रोज एक तास का होईना, अर्धा तास का होईना, आपण आपल्या शरीरासाठी दिला पाहिजे. मग तो व्यायामाच्या माध्यमातून द्या, तो प्राणायामच्या माध्यमातून द्या, कुठल्याही माध्यमातून तुम्ही एक तास आपल्या शरीराला दिला पाहिजे, अर्धा तास आपल्या शरीराला दिला पाहिजे, पण तो आपण देत नाही. फार गांभीर्याची गोष्ट आहे. बघा पुढे, तर त्याचं काय झालं मित्रांनो, आमचे संपतराव आजारी पडले. वय असेल 50-55 वर्ष. ठणठणीत माणूस, रोज काम करणं, घरी येणं, बाकी काही त्यांना माहित नाही. एक दिवस अचानकच ते आजारी पडले, त्यामुळे ते डॉक्टरकडे गेले. डॉक्टरांना आमच्या संपतरावांनी काय होतंय ती समस्या सांगितली. डॉक्टरांनी अगोदर बीपी चेक केलं. बीपी चेक केल्यानंतर एक नजर संपतरावांकडे टाकली.
पुन्हा ग्लुकोमीटरने शुगर चेक केली, मधुमेह चेक केला. त्याचा रिपोर्ट बघून पुन्हा एक तिरकी नजर डॉक्टरांनी संपतरावांकडे टाकली. संपतरावांना कळेनच काय गडबड आहे, पण डॉक्टरांची नजर तेवढी साधी नव्हती. न राहून शेवटी संपतरावांनी विचारलं, डॉक्टर काय काय गडबड काय, भानगड काय? डॉक्टरांनी टेबलवरचा रक्त तपासणीचा कागद पुढे ओढला आणि काही रक्त तपासण्या संपतरावांना लिहून दिल्या. तुम्ही एक काम करा, एवढ्या रक्त तपासण्या करून या, मग आपण बघू पुढे काय करायचं ते. संपतराव पूर्ण हादरलेच. बघू पुढे काय करायचं ते असं म्हटल्यानंतर ते जरा गडबडलेच. ठीक आहे. संपतराव दुसऱ्या दिवशी रक्त तपासण्या वगैरे सर्व करून आले. डॉक्टरांनी रक्त तपासणीचा तो रिपोर्ट बघितल्यानंतर पुन्हा एकदा संपतरावांकडे तिरकी नजर टाकली. सगळं सगळं प्रचंड वाढलेलं होतं. लिपिड प्रोफाईल वाढलेलं होतं, कोलेस्ट्रॉल वाढलेलं होतं, ट्रायग्लिसराईड वाढलेलं होतं, बऱ्याच बऱ्याच गोष्टी, युरिनमध्ये त्यांच्या शुगर वाढलेली होती, बरंच काय काय वाढलेलं होतं. आणि याचा पत्ता आमच्या संपतरावांना काही नव्हता. डेली कामावर जायचं, घरी यायचं. पण अचानक आज जास्त झाल्यामुळे ते डॉक्टरांपर्यंत आले आणि हा सगळा उलगडा झाला. डॉक्टरांनी मग संपतरावांचं जे काही दैनंदिन जीवन आहे त्या जीवनाबद्दल माहिती घेण्याचा प्रयत्न केला की बाबा तुम्ही काय करता, किती तास काम करता, शरीरासाठी किती वेळ देता, हे वरचं जे आतमध्ये जो भाग आहे मेंदू, त्याच्यासाठी तुम्ही किती वेळ देता, काही प्राणायाम करता का? संपतरावांनी मान हलवली. बरं, प्राणायाम जाऊ द्या, काही व्यायाम वगैरे थोडासा? संपतरावांनी पुन्हा मान हलवली. ठीक आहे, चालायला तरी जात असाल ना सकाळी? अहो वेळच कुठे डॉक्टर, उठायचं आणि कामावर पळायचं, संध्याकाळी घरी यायचं, थकलेला असतो.
हे सगळं करताय, सकाळी उठताय, कामावर जाताय, परत येताय, थकलेले असता, हे सगळं कुणासाठी करताय संपतराव? अहो कुणासाठी म्हणजे काय? कुटुंब आहे, बायको आहे, पोरं आहे, त्यांच्यासाठी मला हे करावंच लागतं. पण एखाद्या दिवशी हे सगळे तुमचे रिपोर्ट बघून जर तुमचा हरिओम झाला, तुमची बायको पण जागेवर राहील, पोरं पण जागेवर राहतील. मग तेव्हा कुठे संपतरावांच्या डोक्यामध्ये प्रकाश पडला की नाही, आपल्याला काहीतरी केलंच पाहिजे. संपतरावांना जुजबी काही औषधं लिहून दिली डॉक्टरांनी आणि सांगितलं, रोज सकाळी अर्धा ते पाऊण तास चालायला जा, प्राणायाम करा, व्यायाम करा, शरीराला ते खूप आवश्यक आहे. त्यामुळं तुमचं बीपी कमी होईल, तुमची शुगर कमी होईल, तुमचं ट्रायग्लिसराईड कमी होईल आणि तुम्ही अगदी नॉर्मल आयुष्य जगू शकता. आणि ह्या अशा अवस्थेमध्ये संपतराव तुम्ही 2 वर्ष जगू शकत नाही. मग तुमच्या बायकोने कुठे जायचं, मुलांनी कुठे जायचं, असा सज्जडदम डॉक्टरांनी भरला. आणि संपतरावांच्या पेटली कुठेतरी, मी आता काहीतरी केलंच पाहिजे. मित्र हो, दररोज न चुकता स्वतःसाठी वेळ द्या, चालायला जा, व्यायाम करा. हीच तुमची दौलत आहे. कागदाच्या नोटा ही तुमची दौलत नाही. शरीर तुमचं किती सदृढ आहे ही तुमची खरी दौलत आहे. शरीर चांगलं, मेंदू चांगला तर तुम्ही चांगले, तुम्ही चांगलं तर समाज चांगला. ही सगळी चैन आहे. त्यामुळं रोज स्वतःसाठी वेळ द्या. एक भयानक बातमी अशी आहे की भारत हा देश मधुमेहासाठी जगामध्ये दुसऱ्या किंवा तिसऱ्या क्रमांकावर आहे. एवढे डायबिटीसचे पेशंट आपल्या भारतामध्ये आहेत का? वाय? आपली जीवनशैली अतिशय घाणेरड्या पद्धतीने आपण जीवन जगत आहे, ती जीवनशैली. त्यामुळं सरासरी आयुष्यमान माणसाचं खूप कमी झालेलं आहे.
आता बाकीच्या देशांमध्ये बघितलं तर 80, 84, 85 असं सरासरी आयुष्यमान आहे. पण भारतामध्ये बघितलं तर 60-65 ओके, 60च्या पुढे बोनस, त्याच्यानंतर तो बोनस जेवढा टिकेल तेवढा टिकेल. का? तर आपली ही जी जीवनशैली आहे ती जीवनशैली जोपर्यंत आपण बदलत नाही तोपर्यंत आपलं सरासरी आयुष्यमान कमी होत जाणार आहे. त्याचबरोबर उच्च रक्तदाब, हा उच्च रक्तदाबामध्येही भारत प्रचंड अग्रेसर आहे. अगदी एक असा गर्दी जमलेली आहे आणि त्या गर्दीत कुणाला एखाद्याला खडा मारला, कुणालाही मारा, ज्याला खडा लागेल त्याला उच्च रक्तदाब आणि मधुमेह हे असणार. इतक्या प्रचंड प्रमाणात हा जो राक्षस आहे डायबिटीसचा आणि याचा मधुमेहाचा, तो आपला शिरकाव करतोय बॉडीमध्ये आणि त्याला कारण आपणच आहोत.
उच्च रक्तदाबाचा,
त्यामुळे मित्र हो, आजकाल अगदी तरुण मुलं मुली अटॅक येऊन जातात. वाईट वाटतं. कोण 25 वर्षाचं असतं, कुणाचं नुकतंच लग्न होऊन एखादं छोटं बाळ असतं, त्याला अटॅक आला आणि तो गेला. काय करायचं हो त्या बिचाऱ्या माऊलीने पुढे? आणि याला कारण आहे आपली जीवनशैली. हात जोडून नम्रतेची विनंती आहे माझी. मित्र, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि हात जोडून पुन्हा एकदा विनंती करतो की दररोज स्वतःसाठी थोडा वेळ का होईना पण द्या. धन्यवाद. पुढचा व्हिडिओ पुढच्या गुरुवारी आपण बघूया. त्यावेळेलाही मी एक चांगला विषय घेऊन येतोय तुमच्या पुढे. पाहायला विसरू नका पुढच्या गुरुवारी Haushi kalavant हे माझे यूट्यूब चॅनल. धन्यवाद.